में जाने का है, वो बोलो आप.
बोल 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 वो बोल.
वो सातारे में जाने का है, वो बोलो आप.
किधर से जाने का?
सातारे में जाने का, उधर से बहुत ठंडी.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो, आजचा ब्लॉग खास होणार आहे आणि आम्ही आज चाललोय पुसेगावला. हे बघा, ही फोर व्हीलर आहे आणि हे बघा, हे आम्ही सर्व, हा एक भाव आहे आपला आणि हे जार आहे पाण्याचा आणि हे सगळं टोप वगैरे, कारण आम्ही आहे ना तिकडे जाऊन जेवण बनवणार आहे.
ब्लॉग मध्ये घे मला. भा.
हा दाखवतो, ही गाडी आहे आपली. हे सगळी तयारी चालू आहे आता. प्रथम खापरेचा फोन येतोय. हा. हे बघा, हा सोपान खापरे, हा वालू, आमचा आमिर.
अभय शेठ दुबई आडिवली कल्याण यांचा.
<laughs> फुल एन्जॉय आहे फुल. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये ना खूप मजा येणार आहे, कारण सर्व पोरं आम्ही आहे.
वा ये घे.
हा, हे बघा, ही गाडी आहे आपली.
वा.
चलो, सगळी पोरं आल्यावर दाखव. हे बघा, हे वरती जेवणाचं सगळं सामान बांधलेलं आहे. पाण्याचे जार आहेत दोन, टोप आहे, हे बाजूला कोणती लाकडं आहे, असं सगळं मटेरियल घेतलेलं आहे. आणि बघा, हे बघा सगळे टोटल आपण किती जण आहे? 12-11 जण आहेत ना रे? 11 जण आहे आम्ही. आणि हे इकडे आता नारळ देतो आम्ही गाडीला. हे बघा, चला ये, चला चला. तो आपण नारळ तेवढाच आहे रे, बाहेरकाच आहे.
दिलेला आहे नाही. त्या बारका दिला तर काय होतं? चालतं ना.
नाही नाही, चालेल रे. कसं माहिती आहे तर मित्रांनो, आम्ही आता नारळ देतोय. हे बघा, हा आपला सोपान खापरे आहे. हे गाराने का, गाराने का, बरोबर आहे ना? कधी फोडला होतास काय? मी आलास. चला ये.
बुद्धी आणि हे ना हिला.
तर मित्रांनो, हा आपला ड्रायव्हर आहे आणि याचीच गाडी आहे, ऋषी कदम. चल.
हाय गाईस, तर आम्ही आता निघालोय पुसेगावला. हा जास्त करून हा मथुरचा फॅन आहे.
थांब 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 थांब.
हा.
चलो फ्रेंड्स,
चला गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया, जय. चला ये, चला चला. तर मित्रांनो, आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे आणि आम्ही आता घरातून निघालोय.
हा चालू झालाय. राहुल
तर मित्रांनो, आम्ही आता चिपळूण मार्गे जाणार आहे, कारण तिकडून थोडंसं जवळ पडतं आणि रस्ता पण चांगला आहे, त्याच्यामुळे. चला, हा आमचा भावनदी ब्रिज, नवीन नवीन ब्रिज. आम्ही आता संगमेश्वरला आलोय. हे बघा, हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे.
हा, हे बघा संगमेश्वर रेल्वे स्टेशन. आम्ही आता धामणी पेट्रोल पंपात थांबलोय. आता डिझेल भरणार आहे आम्ही. हे बघा, ही सगळी एवढी मंडळी आहे. हा आपला प्रशांत बाईक, हा आपला बाब्या, हा आपली 500 600 रुपयाची हजेरी सोडून थांबला आज. पुसेगावला चाललाय आमच्याबरोबर. हा एक आहे आमच्याकडे. आणि सांगायचं म्हणजे आहे ना, आमच्याकडे बरोबर 5 ड्रायव्हर आहे. हा एक ड्रायव्हर आहे, हा एक ड्रायव्हर आहे. हा जरी छोटा दिसला तरी एक नंबर ड्रायव्हर आहे. हा एक ड्रायव्हर आहे, हा एक ड्रायव्हर आहे आणि हा एक ऋषी एक ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे.
असे 5 ड्रायव्हर आहेत आमच्याकडे.
त्याच्या बॅगेत ठेवा.
काय?
पैसे काढ, पैसे घे.
हां हां, चला हे पैसे काढा. आम्ही इथे हवा चेक करतोय.
देखनो टायर चेंज करायचा आहे.
टायर चेंज करायचा आहे. हा सॉरी, हा जरा हा पुढचा टायर चेंज करतोय कारण थोडासा गोलट्या झालाय.
ए दगड लाव, दगड लाव.
थोडासा गोल.
गोलट्या झालाय, त्याच्यामुळे स्टेपनी लावतोय. तर मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम झालाय. हे एअर निघते याच्यातून साईडून, ट्यूबलेस टायर आहे ना त्याच्यामुळे. तर आता रिम चेंज करतोय,
तो तिथं बसवूया ना जागेवर.
बघूया. बाबू कुठे किधर किधर सातारे में? अरे सोनापुरात तरी म्हण याला.
कारण सातारे में जाने काय.
सातारे में गुंड वाटतोच आहे गुंड.
ही बसव, ही बसव.
एक एक नगच आहे. स्टेपनीचं काम झालेलं आहे हे बघा.
मित्रांनो, हे गाई
आणि आता टायर फिटिंग करतायत. हा धर बोल. हा थांबा, बोल बघूया.
सातारे में जाने का है, वो बोलो आप.
बोल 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 वो बोल.
वो सातारे में जाने का है, वो बोलो आप.
किधर से जाने का?
सातारे में जाने का, उधर से बहुत ठंडी.
अभी हम आए हैं.
अभी अभी आए हैं गुहागर में, अभी का बापू है घर में.
काय?
अरे बोल काहीतरी. हा हा
हाय दोस्तो,
हाय दोस्त,
हाय दोस्तों, एवरीबडी हगाई
हाय दोस्तो,
आम्ही धावलीच आहे.
हाय दोस्तो, आम्ही हाय धामणी.
हा लंगडी.
तर आता वाजलेत 12 आणि आम्ही आता काय आणि आम्ही आता निघालोय धामणीतून.
तुझा आहे ना कोट लपून ठेवता आहे ना बायकांसारखं.
आता निघालोय. टायर वगैरे पंक्चर वगैरे काढून झालाय, स्टेपनी वगैरे बदलून आणि आता आम्ही निघालोय.
पंक्चर नाही झाला गाडी.
हे बघा.
आणि आम्ही
तर मित्रांनो रस्ता बघा, हे बघा रस्त्याची एकदम बेकार परिस्थिती आहे. आता आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही आता आंबा घाटातून जातो तर बरं झालं असतं.
मग ते
जाम बेकार रस्ता आहे इथे इकडे या साईडला.
बनवलेलं असं चाललं असतं.
हा लूज ना झाड जवळ आहे.
काय
हा मग
आता बरोबर वाजला 2:15 आणि आम्ही आता इथे चहा प्यायला थांबलोय. बघा तो चहा प्यायला, थंडी पण भरपूर पडली आहे. चहा प्यायला या. चहा मस्त होता. चला तर मित्रांनो, थोडी झोप येत होती डोळ्यावर म्हणून आम्ही चहा पिऊन घेतला. बघा आता परत आम्ही आता निघालोय. चलो. अरे तुम्ही का नाही चहा प्यायला आलात? ते म्हणता नाही पुढे ठेव रे. हा गाडीचा स्टार्टर लागत नाही, त्याच्यामुळे ढकलायला लागणार आहे.
ए सोबंदा घे रे, दे धक्का, ही राणे.
चलो दे धक्का. चला ढकला.
ए म्हणते भारी आहे मध्ये काय मधलं पुढचं काय गाडी बसून बसलेली.
ढकला.
चहा पियाला याची माहिती दिली दिली शिक्षा मला. उठव उठव रे.
आज लगेच का उठे?
ती टाकूया ती बॅटरी
ती चांगली आहे.
आहे ती पण.
ढकल ढकल ढकल, ती नंतरला ठेवू.
फायनली गाडी आता उठले, चालू झाले. फायनली गाडी आता चालू झाले. हा लाईटी कशाला एवढ्या लावलेल्या? बॅटरी उतर ना. तर नेमकी धुरल्यात थांबवला. म्हणते म्हणते हे पुढचे दात आहेत ना.
मोबाईल आतमध्ये खाल्ली आहे ती.
हा तर मित्रांनो आता आपला बसला छोटू ड्रायव्हर. ह्या बघा सोपान इकडे बघ.
छोटू अण्णा, छोटू अण्णा.
हा चल चल जाऊ दे सावकाश.
आले का ती?
हा आले. मित्रांनो हे बघा गाडी पलटी झाली आहे. आता पुसेगावला आलेलो आहे. हे बघा वाजलेत बरोबर 5:30. आणि हे बघा या बाजूला मैदान आहे. हे बघा इकडे इथून तुम्हाला सांगतो 10-15 मिनटं लागतील चालत जायला. आणि या बघा किती गाड्या लागल्यात. चला चला तर मित्रांनो हा व्हिडिओ इथंच थांबवतो आता. आता आम्ही आता थोडासा आराम करतो आणि पुढचा व्हिडिओ उद्या नक्की बघा संध्याकाळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.